मराठा आरक्षणाचा GR फाडला, ओबीसी नेते आक्रमक. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या निर्णयामुळे ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाचा GR फाडलेला आहे. याबाबत माहिती जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतील आझाद मैदानावर 5 दिवस उपोषण केले. त्यानंतर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. तसेच काही मागण्याबाबत GR देखील काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र आता या निर्णयामुळे ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाचा GR फाडलेला आहे. तसेच प्रकाश साळुंके यांनी राज्यव्यापी आंदोलन करणार असल्याची माहिती दिलेली आहे. मराठा समाजाला आता ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुण्यात मराठा आरक्षणाचा GR फाडलेला आहे. यावेळी हाके म्हणाले की, हा निर्णय संविधान विरोधी आहे. हा GR वेगवेगळ्या न्यायालयांच्या निर्णयांचा अवमान करणारा आणि उल्लंघन करणारा आहे. याआधी बनावट प्रमाणपत्राद्वारे काही लोक ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत होते. त्या लोकांना आता या GRमुळे अभय मिळालेले आहे. ओबीसींचे आरक्षण शासनाच्या संरक्षणात उद्ध्वस्त झालेलं आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी मराठा आरक्षणाच्या GR बाबत बोलताना म्हटले की, मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय सरकारने घेतलेला आहे त्यामुळे कदाचित भुजबळ नाराज आहेत. ओबीसींच्या ताटातलं आरक्षण दिलेलं आहे, यामुळे आमचा विरोध आहे. आज आमची बैठक आहे. या बैठकीत राज्यव्यापी आंदोलन कसं उभारायचं यावर चर्चा होणार आहे. सगळे सोयऱ्यांबाबत हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या बाबी नोंद आहेत त्यावर आमचा आक्षेप आहे. आता आम्ही पुढची कायदेशीर लढाई कोर्टात लढणार आहोत. ओबीसी समाज हा राज्यातील सर्वात मोठा समाज आहे. या समाजावर अन्याय होता कामा नये. मराठा समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याने ते आता ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहेत. यावर बोलताना chhaganbhujbal म्हणाले की, मराठा व कुणबी हे दोन समाज वेगळे आहेत, या वेगळ्या जाती आहेत असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. तसेच या दोन्ही जातींना एकत्र मानणं हे सामाजिक मूर्खपणा आहे. सर्वोच्च न्यायालय यांनी हे एकत्र येऊ शकत नाहीत असं म्हटलेलं आहे. कुठलाही मुख्यमंत्री आणि मंत्री असं आरक्षण देऊ शकत नाही. 1993 नंतर आयोग ही संकल्पना देशात रुजू झाल्यानंतर तुम्हाला यासाठी आयोगाकडे जावे लागते असं भुजबळ म्हणाले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.